अहमदनगर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन सुरेश मोतीलाल मुनोत यांच्या चौदाव्या स्मृतीनिमित्त जय आनंद महावीर युवक मंडळ व स्वर्गीय सुरेश मुनोत फाउंडेशनच्या वतीनं रविवारी नवी पेठ येथील बाई इचरसबाई फिरोदिया प्रशालेत भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन श्रीमती आशाताई मुनोत यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी कमलबाई मुनोत, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा, जैन ओसवाल पतसंस्थेचे अध्यक्ष संतोष गांधी, जैन कॉन्फरन्सचे अशोक बोरा, अजित बोरा, पांजरापोळ गोरक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल, अहमदनगर मर्चंट्स बँकेचे माजी चेअरमन सुरेश मोतीलाल मुनोत यांच्या चौदाव्या स्मृतीनिमित्त जय आनंद महावीर युवक मंडळ व स्वर्गीय सुरेश मुनोत फाउंडेशनच्या वतीनं रविवारी नवी पेठ येथील बाई इचरसबाई फिरोदिया प्रशालेत भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले.
हां, जय जिनेंद्र. आज अ, सुरेश मुनोत फाउंडेशन आणि जय आनंद मा अ, मंडळातर्फे ए, नवी पेठेमध्ये ए, रक्तदान शिबिर अ, ठेवलेले आहे. हे हा प्रोजेक्ट आम्ही च- बारा वर्षापासून करतो आणि ह्याला आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळतो. हे सर्व श्रेय मा- आमच्या परिवाराला आणि हे, जय आनंद मंडळाच्या कार्यकर्त्यांना जाते. हे हे कार्यक्रम करण्यास त्यांचा पुढाकार असतो. अ, जय आनंद अ, मंडळ आणि हे सुरेश मुनोत फाउंडेशन हे दरवर्षी नवीन नवीन कार्यक्रम करत असतात. तरी आज सर्वांनी इथे येऊन अ, भरभरून आम्हाला अ, साथ द्यावी अ, रक्तदानाची. रक्तदान शिबिर हे अ, फार महत्त्वाचे आहे. रक्त हे अ, आपल्या समाजासाठी फार उपयोगी असते. प्रत्येक अ, ह्याला अ, प्रत्येक पेशंटला रक्ताची आवश्यकता असते. तरी सर्वांनी अ, रक्तदानास येऊन अ, आम्हाला अ, सहकार्य करावे आणि अ, जय आनंद मंडळाचे मी मनापासून आभार मानते. अ, ह्या कार्यक्रमास अ, ज्यांनी आत्तापर्यंत रक्त दिले त्यांचे पण मी आभार मानते.
या शिबिराचं उद्घाटन श्रीमती आशाताई मुनोत यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी कमलबाई मुनोत, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा, जैन ओसवाल पतसंस्थेचे अध्यक्ष संतोष गांधी, जैन कॉन्फरन्सचे अशोक बोरा, अजित बोरा, पांजरापोळ गोरक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल, जय आनंद महावीर युवक मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुत्था, रोनक मुनोत, राज मुनोत, रितिक मुनोत, श्रीकांत मुनोत, मनोज मुनोत, पंकज मुनोत आदींसह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य तसेच रक्तदाते उपस्थित होते. या शिबिरात आनंद ऋषीजी blood bank, Ahmednagar blood bank, जनकल्याण रक्तपेढीच्या टीमनं रक्तसंकलनाचं काम पाहिलं. शेवटी राज मुनोत यांनी आभार मानले.
मर्चंट बँकेचे माजी चेअरमन व आमच्या श्री जयानंद महावीर मंडळाचे सल्लागार स्वर्गीय सुरेशजी मोतीलालजी मुनोत यांची चौदाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री जयानंद महावीर मंडळ व सुरेश मुनोत फाउंडेशन यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आज इथं आयोजन करण्यात आलेलं आहे.
गेल्या बारा वर्षापासून श्री जयानंद महावीर युवक मंडळ व सुरेश मुनोत फाउंडेशन यांच्या वतीने ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन होत असतो. दरवर्षी शंभर प्लस बॅगांचं इथं रक्ताचं संकलन केला जातो. इथं आनंद ऋषीजी ब्लड सेंटर असेल, अहमदनगर ब्लड सेंटर असेल, जनकल्याण रक्तपेढी असेल, अशा वेगवेगळ्या रक्तपेढी येऊन संकलन करतात. तरी मी सर्व नगरकरांना आवाहन करतो की रक्तदान हा केलाच पाहिजे. रक्तदान करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
आमच्या मंडळाचे सल्लागार अ, स्वर्गीय सुरेश मोतीलाल मुनोत यांच्या स्मरणार्थ अ, श्री जय आनंद महावीर युवक मंडळ आयोजित रक्त भव्य रक्तदान शिबिराचे हे चौदावे वर्ष आहे. दरवर्षी आम्हाला मोठ्या उत्साहाने लोक येऊन इथं रक्तदान करतात. सध्याच्या काळाच्या ॲक्सिडेंट व बाकीच्या आजार वाढता, प्रत्येकाने रक्तदान करावा हीच मी प्रत्येकांना विनंती करतो व जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे मी प्रत्येक रक्तदान करणाऱ्याचे आभार मानतो. जय आनंद, जय महावीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.